नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी प्रवीण चिले, HIGHWAY 2 GROWTH तुमचं स्वागत करतोय. आपण करतोय Nifty, BankNifty, Sensex याचा अनालिसिस. आणि आज आपण जर तुम्ही नीट बघाल तर मार्केटने एक जबरदस्त अशी प्राइस ॲक्शन बनवली, त्याच्यावर आपण थोडीशी चर्चा करूया आणि उद्यासाठी आपण प्लॅन बनवूया. जर बघाल हा टॉप त्यांनी केला, त्या टॉपलाच तुम्ही जर नीट बघाल लोअर हाय, लोअर हाय करत मार्केट खाली येते. ते हे काय क्रिएट करतंय मित्रांनो, ते हे क्रिएट करतंय की प्राइस ॲक्शननुसार मार्केट थोडं वीक होत चाललंय. ठीक आहे, तो नेहमी जर तुम्ही बघाल तो त्याचा जो हाय आहे तो आहे ना ब्रेक करत नाही कधीही, आणि तो नवीन लो बनवत चाललेला आहे. ह्याला म्हणतात प्राइस ॲक्शन. ही प्राइस ॲक्शन आहे जी डाऊन ट्रेंड 3 प्राइस ॲक्शन आहे. जशी ही जर तुम्ही नीट बघाल ही प्राइस ॲक्शन अप ट्रेंडची आहे, त्याच पद्धतीने ही डाऊन ट्रेंडची प्राइस ॲक्शन बनवत बनवत मार्केट चाललंय. ह्यालाच डाव थेअरी म्हणतात, प्राइस ॲक्शन म्हणतात. आम्ही तर प्राइस ॲक्शन म्हणतोय आणि त्यानुसारच तुम्हाला मित्रांनो पुढे काम केलं पाहिजे की प्राइस ॲक्शननुसार जर तुम्ही काम केलात तर नेहमी तुम्ही एक सक्सेसफुल ट्रेडर बनाल. आणि जर सक्सेसफुल ट्रेडर बनायचं असेल किंवा इन्व्हेस्टर बनायचं असेल मार्केटमध्ये तर तुम्हाला बेसिक प्राइस ॲक्शन येणं गरजेचं आहे. आणि जर तुमचं प्राइस ॲक्शन तुमचं प्रॉपर होत नसेल तर मात्र तुमची गडबड आहे, कारण तुम्हाला कळणार नाही मार्केट कुठे आलेलं आहे. चला तर मग आता बघाल तर तुम्ही एका झोनला आलाय, त्या झोनवरूनच मार्केट वर गेलेलं आहे. ठीक आहे, एका झोनलाच आलाय, दिसतंय तुम्हाला. मार्केटने नेहमी नेहमी इथून आल्यानंतर एक सपोर्ट क्रिएट केलाय आणि सपोर्ट करून तो वरती गेलेला आहे. आता जरी प्राइस ॲक्शन आपल्याला निगेटिव्ह दिसली तरी एका सपोर्टला आल्यानंतर थोडासा इथे रिस्पेक्ट देऊ शकतो मार्केटला. नवीन सिरीज सुरू झालेली आहे, उद्यापासून महिन्याची नवीन सिरीज सुरू झालेली आहे, हेही लक्षात ठेवा. एक तासावर जाऊन जर आपण बघूया की मार्केटनी कुठे आहे आणि काय आहे. ठीक आहे, दिसलं तुम्हाला जे मी 5 मिनिटाच्या टाइमनुसार पण सांगतोय की एक रेझिस्टन्स आहे, इथे एक रेझिस्टन्स आहे. जेव्हा जेव्हा मार्केट इथे आलंय त्याने बुलिश मोमेंटम दिले, जेव्हा जेव्हा आले बुलिश मोमेंटम दिले. ही तर बघाल खूप मोठी कॅन्डल झालेली आहे, तर त्या पद्धतीने इथे सपोर्ट जवळ आलेला आहे. पण याचा अर्थ नाही की लगेच आता सपोर्ट जवळ आलाय तर वरती जाईल, तसं नाही होणार. तर त्याच्यासाठी आपल्याला काही प्राइस ॲक्शन बनवून दे, काही सपोर्ट बनवून दे आणि त्यानंतर आपण त्याच्यात ॲक्शन आपण घेणार आहोत मित्रांनो. तर ओव्हरऑल मार्केट काय आहे तर त्याच्यावरती आपण थोडीशी चर्चा केली. चला मग आता वळी आपण थोडं वळूया मार्केटच्या लाईन चार्टवर. मी चार्ट्स ऑलरेडी टाकून ठेवलेले आहेत तुमच्यासाठी, तर कारण वेळ जाऊ नये यासाठी आपण एक तासावर बघितलंच की तिथे सपोर्ट आहे आणि सपोर्टनुसार हा रेड झोन तयार झालेला आहे. हा सपोर्ट आहे आणि हा रेजिस्टन्स आहे. तर रेजिस्टन्स आहे 25,936 आणि सपोर्ट आहे 25,860. आणि हा त्यांनी काय क्रिएट केलेलं आहे, एक रेड झोन क्रिएट केलेला आहे. जर इथून प्राइस थोडंसं प्राइस ऍक्शन करून ही जर ब्रेक करतोय 25,936ची, तर 26,000 जाऊ शकतो. 26,000 नंतर जो आजचा इंट्राडे हाय आहे 26,032, तो जर त्यांनी ब्रेक केला तरच मात्र 26,100 पर्यंत जाऊ शकतो. तर हे आपल्या तीन लेवल्स आहेत आणि मार्केटनी समजा ह्याच पद्धतीने थोडासा टाइमपास करून ब्रेक करतोय तर 25,790 आणि 25,720 या दोन लेवलसाठी आपण खालच्यासाठी वाट बघणार आहोत. मित्रांनो, जर नीट बघाल तर हा खूप मोठा सेलिंग झोन, जर तुम्ही नीट बघाल तर खूप आज जर मार्केटने प्रॉपर त्यांनी झिगझॅग करत ब्रेक केला आणि त्यामुळे इथे आलाय. त्याच पद्धतीने इथे सुद्धा थोडासा जर इथे असं प्राइस ऍक्शन बनवून जर ब्रेक करतोय तरच मात्र डाऊन ट्रेंडसाठी तुम्ही तयारीत राहा. दुसरं जर का तो गॅपअप जर झाला तर थोडीशी वाट बघा, प्राइस ऍक्शन येण्याची वाट बघा आणि जेव्हा इंट्राडे चा हा हाय ब्रेक करेल त्यावेळेलाच तुम्ही बुलिश मोमेंटमसाठी थांबा, नाहीतर हा पुन्हा काय करेल, इथे टाइमपास करेल आणि साईडवेज जाऊ शकतो दिवस. ठीक आहे. आणि जर का गॅप डाऊन जर झाला तर गॅप फिल व्हायची वाट बघा आणि जोपर्यंत हा ब्रेक करत नाही, लो ब्रेक करत नाही, तोपर्यंत आपण डाऊन साईडला एंट्री घेणार नाही, तर आपण बुलिशचेच पॅटर्न बघण्याचे प्रयत्न करणार आहोत. ओव्हरऑल जरी मार्केट बेरिश दिसला तरी पण सपोर्टच्या इथे आहे, सपोर्टच्या इथे आल्यामुळे तो थोडासा रिस्पेक्ट देऊ शकतो आणि रिस्पेक्ट दिल्यानंतर तो वर जाऊ शकतो. तर ह्याच्यावर तुम्ही लक्ष द्या. दुसरं आता आपण वळूया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये पण त्याच पद्धतीनेच आहेत, मी लेवल आखून ठेवलेत. हे रेड झोन आहे 58,750 ते 58,950, 58,900 40च्या आसपास ही रेड झोन आहे. इथे येऊन द्या यांना, टाइमपास करून द्या आणि इथून जेव्हा वर जाईल त्यावेळेलाच आपण वरच्यासाठी प्लॅन करतोय. लक्षात घ्या, 950 नंतर 900, आपण 900च कन्सिडर करूया रेड झोन. ठीक आहे, कारण मोठा होतोय पण काय हरकत नाही, पण 900 हा प्रॉपर आहे त्याचा रेड झोन, सपोर्ट झोन. आणि जर का हा प्राइस ऍक्शन करून ब्रेक करतोय 59,000चा, तरच 59,100, 59,300 आणि 59,450 पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. कारण Nifty जर आपण बघितलं की थोडंसं बेरिश झोनवर मला दिसतोय प्राइस ऍक्शननुसार, पण BankNifty त्याच्यानुसार मला तो Nifty पेक्षा स्ट्रॉंग मला BankNifty दिसतोय. ठीक आहे, तर मार्केटला जर वर जायचं असेल तर बँक Nifty च हा जो इंट्राडेचा हाय ब्रेक करून 59,300 पर्यंत सहज जाऊ शकतो. तर त्यासाठी आपण बघूया बँक Nifty ची. आणि BankNifty जर बघाल तर आज इंडेक्सची एक्सपायरी असल्यामुळे थोडासा शार्पली खाली गेलाय, पण ओव्हरऑल जर बघाल तर तो साईडवेज आहे. बघा, साईडवेज आहे तो. BankNifty कशी होती, तो ओव्हरऑल खाली जात होती, लोअर लो लोअर लो बनवत चाललेली, पण BankNifty तशी करत नाही, तर ती साईडवेज आहे. ती साईडवेज आहे, कधीही सपोर्ट जर त्याला Nifty ला मिळाला तर ती बुलिशमध्ये टर्न करू शकते. तर त्यासाठी बँक Nifty वर आपण जास्त बुलिश आहोत. Nifty वरती आपण साईडवेज किंवा साईडवेज टू बुलिश जर सपोर्ट घेतला तर आपण बघणार, नाही तर निगेटिव्ह झोनवरतीच आपण करतोय. Sensex जर नीट बघाल तर Sensex आणि Nifty ऑलमोस्ट सेमच चालतात, Sensex आणि Nifty. त्यानुसार Sensex मध्ये 84,880 ते 84,542 हा नो Trading झोन आलेला आहे, म्हणजे काय रेड झोन आलेला आहे. तर हा रेड झोन जर प्राइस ऍक्शननुसार ब्रेक करतोय तर 84,400, 84,300 आणि 84,117 या तीन लेवलसाठी Sensex 1, 2 आणि 3 लेवलसाठी जाऊ शकतात. छोटे छोटे आहेत टार्गेट, कारण मोठा मुवमेंट आहे. उद्या बुधवार आहे, मधला दिवस आहे, कारण परवा Sensex ची सुद्धा मंथली एक्सपायरी असणार आहे. ठीक आहे, तर त्यानुसार आपण थोडासा पेशन्सने आपण काम करू. त्याच्यात उद्या बुधवार आहे, त्यामुळे लॉट साईज त्या पद्धतीने घ्या. दुसरं, जर का प्राइस ऍक्शनने ब्रेक करतोय 84,880 तर 85,000, 85,100 आणि 85,268 या तीन लेवल छोट्या छोट्या आहेत आणि मोठी लेवल 85,471 पर्यंत सहज जाऊ शकतो. ठीक आहे, उद्या आपण मित्रांनो लक्षात घ्या, उद्या बुधवार आहे आणि बुधवार काय असतं, तर बुधवारी, आज मंगळवार, आज खूप ट्रेंडिंग दिवस होता. Nifty ची एक्सपायरी होती, ती सुद्धा मंथली एक्सपायरी होती. परवा Sensex ची मंथली एक्सपायरी असेल तर तुम्ही त्याच्यामधला दिवस बुधवार आहे, त्यामुळे थोडंसं साईडवेज जाऊ शकतो मार्केट. तर त्या पद्धतीने तुम्ही तयारी करा, तुमचे प्लॅन करा आणि तुमची लॉट साईज पण त्या पद्धतीने करा. लेवल आल्यानंतर प्राइस ॲक्शन काय बनते त्यानुसार तुम्ही काम करू शकता. मित्रांनो, उद्या भेटूया आपण बुधवारचा अनालिसिस आणि आपण Sensex साठी एक्सपायरी कशी होणार आहे त्याच्यावरती आपण उद्या चर्चा करणार आहोत. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. ज्यांना कोणाला ShareMarket मध्ये कशा पद्धतीने काम होतं हे जर शिकायचं असेल तर आपला व्हिडिओ शेअर करा. दुसरं, तुम्ही ShareMarket मध्ये जर काम करताय तर शिकून केलात तर खूप उत्तम होईल मित्रांनो. तुम्ही कोणाकडूनही शिकून घ्या, माझ्याकडून शिकून घ्या किंवा कोणाकडून शिकून घ्या, पण शिकल्याशिवाय मात्र मार्केटमध्ये काम नका करू, जेणेकरून तुमच्या हार्ड मनी जे आहेत ते असेच वाया जाता कामा नये मित्रांनो. ठीक आहे, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.